नेता नाही झालो का? झालो. मी नाही चोपडेपणा करत, माझ्यामध्ये हिंमत आहे. मी सांगितलं, जो करेगा जात की बात उसको कसके मारूंगा लात. बोललो तुम्ही, म्हणलं जिसको देना वोट दो, नहीं देना मत दो, मेरा अजेंडा चलेगा. आणि म्हणून मी सेवेचं काम करायचं ठरवलं, विकासाचं काम ठरवलं. आता माझ्या आईच्या स्मरणार्थ कमाल टॉकीज चौकात पुढल्या महिन्यात मी एक मोठं डायग्नोसिस सेंटर बांधलं. आणि हे आता फायदा या इथे सगळे दलित समाज लोक, मी जातपात मानत नाही, जातीयवाद मानत नाही, अस्पृश्यताही मानत नाही, माझ्या व्यक्तिगत व्यवहारातही करत नाही आणि मी चिंताही करत नाही. लोकांना सांगतो पटलं तर वोट द्या, नाही तर नका देऊ. मीच एकट्या थोडी निवडून याचा ठेका घेतला, तुम्हाला वाटलं तर द्या, नाही तर नका देऊ. मी तिथे एम आर आयला मोठं मशीन आलं आहे, एम आर आयला बारा हजार रुपये डॉक्टर घेतात, आम्ही आठशे रुपयात एम आर आय करणार. सी टी स्कॅन सहा हजार रुपये घेतात, सहाशे रुपयात करणार आहे. आणि माझी इच्छा आहे की डायलिसिस फुकट, जेवढे इकडले गरीब लोक आहेत ज्यांना काही आधार नाही त्याचं डायलिसिस फुकट. आणि पॅथॉलॉजी लॅबोरेटरी करता जिथे अठरा वीस हजार रुपये लागतात ते दोनशे रुपयात आणि एक्सरे शंभर रुपयात. आता मला एक सांगा की मी तर काही इथे माझ्या समाजातले लोक नाही आहे, मी हे समाज फमाज मानत पण नाही. बाबासाहेबांनी सांगितलं की समाजाला सुसह्य स्थितीत आलं पाहिजे. म्हणजे काय? समाजातल्या गोरगरीब जनतेला उत्तम स्वास्थ्यविषयक सुविधा प्राप्त झाल्या पाहिजे, तरुण मुलाच्या हाताला काम मिळालं पाहिजे, मुलांना चांगलं शिक्षण प्राप्त झालं पाहिजे, मुलांवर चांगले संस्कार झाले पाहिजे, समाजातून डॉक्टर, वकील, प्राध्यापक, इंजिनियर मुलं मुली चांगल्या तयार झाल्या पाहिजे, समाजात त्यांना रिकग्निशन आणि रिस्पेक्ट मिळाला पाहिजे, तसाच भूषण गवई साहेबांना मिळाला. ही जी समाजाची निर्मिती आहे ही भाषणांमधून, परिसंवादातून आणि राजकीय पक्षाच्या निवडणुकामधून नाही होणार. आपण सगळं नाही करू शकत. हे भैयाजी बेंगाणे बसले आहेत, फार उत्तम काम करतात. मी यांना पस्तीस वर्षापासून बघतो आहे, निवडणूक नाही लढवत. मी त्यांना म्हटलं की भैयाजी आता निवडणूक लढवा, त्याचा जावाई एम एल ए आहे. नाही म्हणते साहेब, हे माझं काम नाही, मला नाही लढायचे. म्हणजे असा माणूस आहे की ज्याला मी म्हणतो तू निवडणूक लढवतो, म्हणते मला नाही लढायचे. पण त्यांचा दरवर्षी मातंग समाजाच्या त्या आपल्या समाजात मी त्यांना म्हटलं तुम्ही एक काम करा, जे गरीब मुलं आहे त्या सगळे मुलं इंजिनियर डॉक्टर झाले पाहिजे, तुम्ही त्यांना शिष्यवृत्ती द्या आणि हे सगळे पैसे मी तुम्हाला दरवर्षी देईल. आता किती वर्ष झाले भैयाजी आपण? सोळा वर्षापासून सर्व मातंग समाजातल्या दीडशे दोनशे मुलांना, हा चर्मकार चर्मकार समाजातल्या किती मुलांना?
पाचशे विद्यार्थ्यांना दरवर्षी मी शिष्यवृत्ती देतो, वाल्मिकी समाजालाही देतो, कारण त्या समाजामधला जो गरीब मुलगा आहे, जो शिकू शकत नाही गरिबीमुळे, तो डॉक्टर इंजिनियर झाला पाहिजे. मी काय मोठं काम करतो असं नाही, मी याकरता हे सांगतो की तुमच्यापैकी प्रत्येकाने हे केलं पाहिजे. कमीत कमी जो देऊ शकतो त्यांनी दिलं पाहिजे. नुसतं आले आपल्या लाउडस्पीकरवर खूप घोषणा केल्या, पुतळे उभे केले म्हणजे समाज नाही बदलत. पुतळे जरूर उभे करा, पण जोपर्यंत ग्रासरूटवर हे प्रत्यक्ष काम तुम्ही आणि मी आपण सगळे मिळून करणार नाही तोपर्यंत समाज अंधारातून प्रकाशाकडे जाणार नाही. खूप मोठं काम नाही आहे. कदाचित भैयाजींच्या प्रयत्नामधून कदाचित चर्मकार समाजावर आता डॉक्टर तयार झाले. म्हणलं भैयाजी शोधा कोण एम बी बी एसचे मुलं आहेत, कोण इंजिनिअरिंगचे मुलं आहेत, कुठे आहेत बघा, त्यांच्या हातात त्यांची परिस्थिती कशी आहे बघा, त्यांना मदत करू. आपल्या समाजातले कमीत कमी भैयाजी तुम्ही ठरवा की माझ्या समाजातले दरवर्षी दहा डॉक्टर झाले पाहिजे, पन्नास इंजिनियर झाले पाहिजे, चार I S officer झाले पाहिजे. जर ही संख्या वाढली तर समाजाची प्रगती होणार आहे. नुसता घाम गाळल्याने लाकूड तोडणाऱ्या अंगातून खूप घाम गळला म्हणजे तो पैलवान नाही होत. पैलवान व्हायचं असेल तर सिस्टमॅटिक रोज व्यायाम करावा लागतो, मग तो पैलवान होतो. बाबासाहेबांचं स्वप्न हे होतं. आणि या समाजामधली सामाजिक आर्थिक विषमता नष्ट झाली पाहिजे. समाजात सगळ्याच्या बरोबरीने त्याला मान सन्मान आणि प्रतिष्ठा मिळाली पाहिजे. छुवाछूत अस्पृश्यता समूळ नष्ट झाली पाहिजे. आणि ते मतं मिळवण्याकरता नाही की नितीन गडकरी आगे बढो हम तुम्हारे साथ है म्हणून पुन्हा मैं तुम्हारा काम करता हूं आओ मेरे साथ, असं नाही. तर संवेदनशीलतेने कोणी मत देऊ का न देऊ, त्या गरीब माणसाची सेवा मी आयुष्यभर करीन असं म्हणणारा संवेदनशील कार्यकर्ता तयार झाला पाहिजे. तेव्हा खऱ्या अर्थाने समाज बदलणार आहे. आणि ते बदलवण्याचं काम आपल्या सगळ्यांना करायचं. तेव्हा बाबासाहेब आंबेडकरांचं खरं स्वप्न पूर्ण होणार आहे. आपले कोल्हापूरचे शाहू महाराज जे आहेत, आता जे शाहू महाराजांचे वंशज आहेत राजे, मी त्यांच्याकडे, त्यांनी मला बोलावलं, मी कोल्हापूरच्या घरी गेलो होतो. आता काँग्रेसचे खासदार आहेत कोल्हापूरचे आणि आपल्या नागपूरला भोसले घराण्यातले आहेत, ते दत्तक तिकडे गेले. तर मग त्यांच्याकडे गेलो होतो आणि त्यांनी मला राजर्षी शाहू महाराजांच्या जीवनामध्ये त्यांनी कसं काम केलं त्याचे सगळे फोटोग्राफ, चित्र दाखवलं. आणि ते असं म्हणाले की शाहू महाराजांनी खूप काम केलं, खरं म्हणजे आता आम्ही पण करायला पाहिजे, पण जेवढं त्यांनी केलं तेवढं आम्ही करू शकत नाही याची मला खंत आहे.
आणि म्हणून आज बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर ते स्वप्न पूर्ण करायचा अर्थ काय आहे तो समजून घ्या. मी थोडासा स्पष्ट बोलतो, माझ्यावर नाराज नका हो, कारण मी काही केवळ राजकारणी नाही. मी नव्वद टक्के समाजकारण करतो, दहा टक्के राजकारण. माझाही पक्ष आहे, विचार आहे, पण मी सेवा करतो. माझ्याकडे लाईनीत आलेल्या लोकांना त्याची पार्टी विचारत नाही, जात विचारत नाही, धर्म विचारत नाही, पंथ विचारत नाही. जे होत असेल तर हो, नाही तर नाही म्हणून सांगतो. लोकांना मूर्ख नाही बनवत, हे होत नाही म्हणतो काम. पण आपल्या या सगळ्या समाजाची परिस्थिती बदलवली पाहिजे. हा खूप मोठा तलाव आहे, सागर आहे, आणि हा तलाव भरायला खूप पाणी लागणार आहे. आपण छोटे लोक आहोत, तुम्ही आणि मी आपण आयुष्यात एवढंच ठरवलं की या तलावामधला एक थेंब जो आहे तो मी पोचवीन. तुम्ही एक थेंब पोचवा, मी एक थेंब पोचवीन, पाहता पाहता सागर तयार होईल. म्हणून आपल्यापैकी सगळ्यांनी, प्रत्येकाने आपल्या जीवनामध्ये थोड्या बहुत प्रमाणात सामाजिक क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्रात, आर्थिक क्षेत्रात उद्यमशीलता. मी लॉ कॉलेजला गेलो, माझे आई वडील म्हणे मला तू नोकरी कर म्हणे. मी नाही म्हटलं नोकरी करत, मग तुझं लग्न नाही होणार म्हणे, नाही झालं तर पळून आली म्हटलं कुठून. <laughs> माझ्या मागे लागले वकिलाची पाटी लाव म्हणे, म्हटलं नाही लावत. मी म्हटलं मला नोकरी मागणारा नाही, नोकरी देणारा व्हायचा. आज मी पंधरा हजार लोकांना नोकरी दिली. आता धंदा पंधा काही मी करत नाही, मुलं करतात. दोन हजार कोटी रुपयाचा टर्नओव्हर आहे. मी वेळ पडली तर हजारो लाखो लोकांचे ऑपरेशन करतो, हात पाय लावून देतो, अनेक लोकांची मदत करतो. पण मला दोन पैसे मिळाले तर मी करू शकेन, नाही तर राजकारण हाच धंदा आहे. लाव तेरा काम कर देता हूं, तेरा काम कर देता हूं, आणि पुन्हा पैसे लाव, आणि पुन्हा माईकवर गेले की बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, सगळे नावं घेतात आणि काम करायला हे असे अनुयायी नाही होऊ शकत. पैसा कमवा, पण इमानदारीने कमवा आणि तो पैसा ज्या कमवून समाजाकरता खर्च करा. भ्रष्टाचार करून पैसा कमवण्याचा अर्थ नाही आहे, ठेकेदाराकडनं पैसा गोळा करण्याचा अर्थ नाही आहे. शिष्यवृत्तीचे पैसे काढून देतो आणि पैसे, हे नाही करायचं. समाज कल्याण खात्यामध्ये कोंबड्या, बकऱ्या, सायकली, हॉस्टेल, डाव्या उजव्या पायाचे अंगठे, शिष्यवृत्त्या, आणि पुन्हा बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज. अरे हे काय सुरू आहे? तुम्ही जर त्यांचं नाव घेता तर मग प्रामाणिकपणे नाही राहायला पाहिजे.
पैसा कमवला पाहिजे, काही गुन्हा नाही, पण राजकारण हा पैसा कमवण्याचा धंदा नाही, समाजकारण हा पैसा कमवण्याचा धंदा नाही. पण मी माझ्या टॅलेंटनी, माझ्या बुद्धिमत्तेने, माझ्या कौशल्याने, माझ्या विजननी मी कमवीन, पण मी समाजाचा कोणी लागतो या भावनेने समाजाबद्दलची संवेदनशीलता आणि सामाजिक जबाबदारीचं वहन करीन. हे बाबासाहेबांचं स्वप्न होतं. त्यांनी आपलं संपूर्ण जीवन समाजाकरता समर्पित केलं होतं. त्यामुळे माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की सामाजिक न्याय, सामाजिक समता आणि आर्थिक समता ही प्रस्थापित झालीच पाहिजे. पण त्याचबरोबर टाटा, बिर्ला, अंबानी, अडाणी होऊन राहिले, आपल्या इथला कांबळे मेश्राम केव्हा होईल वरती? का तो आयुष्यभर चपराशीचीच नोकरी करल? असं नाही जमात. उद्या कोणीतरी आपल्यातलाही गजभिये मेश्राम हा करोडोपती झाला पाहिजे, नोकरी मागणारा नाही देणारा झाला पाहिजे. तर आमचे कांबळे आहेत, तुम्हाला एक माहिती आहे, ती आपल्या मुंबईच्या आपल्या बाई त्या सरोज, काय नाव त्यांचं, कल्पना सरोज, त्यांची कहाणी दरवेळा ऐका. त्या नेहमी माझ्याकडे येतात. कमानी इंजिनिअरिंग कंपनी बंद पडलेली, त्यांचं जन्मगाव आहे वर्धा जिल्ह्यातलं सिंधी, आणि इथून त्यांनी जाऊन तिथे काय स्थिती, किती वाईट, किती आयुष्यात हालापेष्टा झाल्या, आणि त्यांनी आपल्या कर्तृत्वाने आज ती एवढी मोठी कंपनी उभी केली. आज दीड दोन हजार कोटी रुपयाच्या मालक झाल्या. आपल्या कर्तृत्वाने त्यांनी आपलं जीवन बदललं. तो आदर्श महत्वाचा आहे. मला वाटतं मिलिंद कांबळेंनी दलित चेंबर ऑफ कॉमर्स काढलं. त्या बुटीबोरीमध्ये काही उद्योग आहेत. आता तुम्ही हे नोकरी मागणारे नका बनू, नोकरी देणारे व्हा, उद्योगपती व्हा, उद्यमशीलता शिका, बिझनेस मॅनेजमेंट, ॲडमिनिस्ट्रेशन शिका आणि आपली आर्थिक संपन्नता उभी करा. आणि आर्थिक संबंध संपन्नतेबरोबर सामाजिक जबाबदारीच्या भावनेतून समाजातल्या शोषित पीडित माणसाला परमेश्वर मानून त्याची सेवा करा. तुकाराम महाराजांनी हेच सांगितलं की जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथीची जाणावा. आणि माझ्या अनुभवातून तुम्हाला सांगतो, मी निवडणुकीमध्ये यावेळी सांगितलं मी पोस्टर नाही लावणार म्हटलं. मला म्हणे इलेक्शन मॅनेजमेंट आहे, पैसे लागते म्हणे. ते कशाला? <laughs> मी बोलत नाही कशाला.
लोकांना द्यावं लागते म्हणे, त्याशिवाय जमत नाही. म्हटलं नाही जमत तर नाही जमत, जमलं मला नाही करायचं म्हटलं. मी नाही कोणाला पाजली आणि नाही कोणाला काही खाऊ घातलं. खाऊ घालायला मी माझ्यासारखा माणूस नाही. मी इतर वेळाही इलेक्शन नसताना हजार लोकांना जेवू घालतो. तर मी म्हणलं या ह्याच्यात मी जेवण जरूर देईन, पण ठीक आहे, वोट करता नाही देणार. मी लोकांची इमानदारीने सेवा करीन, लोकांच्या विकासाकरता काम करीन, गरीब माणसाच्या उद्धाराकरता काम करीन, जेवढं करता येईल तेवढं करीन. मी काही मोठा साधू संन्यासी नाही, तपस्वी नाही, पण मी काम करीन. मला जात पंथ धर्म भाषा न बघता सगळ्या लोकांनी मतदान केलं आणि लोक मतं करतात. त्यामुळे आपल्या सगळ्यांना आता असा कार्यकर्ता उभा केला पाहिजे की ज्याची सामाजिक समता आणि आर्थिक समतेकरता कटिबद्धता आहे, तो जात पात पंथ संप्रदाय अस्पृश्यता न पाळणारा असला पाहिजे. दलित नाही, दलित तर समाजातलाही, पण त्याच्या वागण्यात बोलण्यात व्यवहारात तो बोलतो तसा वागला पाहिजे. आणि असा समाज जेव्हा बदलणारा समाज होईल तेव्हा खऱ्या अर्थाने बाबासाहेबांचं स्वप्न पूर्ण होणार आहे. आणि म्हणून माझी सामाजिक न्याय दिनाच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना एक विनंती आहे, आव्हान आहे की सामाजिक विकासाचं, आर्थिक विकासाचं, शैक्षणिक विकासाचं, दलित, पीडित, शोषित, दिव्यांगांच्या विकासाकरता काम करणारी संघटना आणि समर्पित भाव भावनेने काम करणारे कार्यकर्ते, या अनुषंगाने आपण त्यांचा आता सत्कार केला, असे अनेक लोक उभे झाले पाहिजे आणि त्यांच्या प्रयत्नामधून या समाजाला अंधारातून प्रकाशाकडे, गरिबीतून श्रीमंतीकडे, आपल्याला खऱ्या अर्थाने समाजाचे सामाजिक आर्थिक परिवर्तन करायचं आहे. त्याचा उत्तम मार्ग कोणता आहे तो तुम्हाला सगळ्यांना समाजाला समजावून सांगायचा. जसं तुमचे एकाने एक चांगलं संस्कृतमध्ये सुभाषित होतं की सूर्य आणि चंद्र लोप पावतील, सगळीकडे अंधार पडेल, तारे पण निघून जातील. तेव्हा एक छोटीशी दिवनाल असं म्हणते की मी मात्र जळत राहीन आणि सगळ्या जगाला प्रकाश द्यायचं काम करीन. म्हणजे तिच्या एका दिवलाने काही प्रकाश तर सगळीकडे येणार नाही आहे, पण मी काम करत राहीन. एक फार चांगलं कविता होती की एका गावात खूप आग लागली. आग लागल्यानंतर फायर ब्रिगेडचे बंब यायला लागले, धावपळ सुरू झाली. अनेक लोकांनी आपल्या घरातून पाण्याच्या बालट्यात पाणी टाकून पाणी फेकायला सुरुवात केली. तेव्हा एक चिमणी आपल्या चोचीमध्ये थोडंसं पाणी नेऊन त्या आगेला विझवायचा प्रयत्न करत होती. तिला बघून एक कावळा असं म्हणाला, तू तो बहुत शानी हो रही हो, इतनी बड़ी आग लगी है और तुम अपने चोच में पानी जाके थेम थेम डाल रहे, कोई फर्क पड़ने वाला है क्या, कुछ होने वाला है क्या?
तेव्हा त्या चिमणीने असं सांगितलं की कितना फरक पड़ेगा, कितना नहीं पड़ेगा, मुझे पता नहीं है, पर जब इस आग का इतिहास लिखा जाएगा तब मेरा नाम आग बुझाने वालों में होगा, आग लगाने वालों में नहीं होगा. ते छोटंसं उदाहरण तुम्हाला, आपण आपल्या आयुष्यात तुम्ही मी सगळ्यांनी मिळून थेंबा थेंबाने केलं, ही परिस्थिती बदलेल. आणि अशी परिस्थिती आली पाहिजे का आपल्याला अशा परिषदा घ्यायची गरजच नाही पडली पाहिजे. जर प्रश्न सुटले तर परिषद घेण्याचं काही कारणच नाही राहणार. आणि ती स्थिती आणण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांवर आहे. तोपर्यंत आपल्याला काम करायचं आहे आणि हे सगळं काम तुम्ही सगळेजण करता आहात. असंच करत राहून तुमच्या कार्यात बाबासाहेबांच्या आशीर्वादाने तुम्हाला सगळ्यांना, माझ्यासहित सगळ्यांना आपल्याला एक दिवस यश मिळेल. हम होंगे कामयाब एक दिन. एक दिवस हे पूर्ण स्वप्न पूर्ण होईल या विश्वासाने नक्कीच आपण यशस्वी व्हाल याकरता मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.